सर्वांना नमस्कार. अर्जुन मयुरी लव्ह स्टोरीचे 82 भाग यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सर्व भाग ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. अर्जुनने राहुलला फोन केला आणि राहुल म्हणाला, बोल की रे, आज बरी आठवण झाली तुला. आणि अर्जुन म्हणाला, काय भावी नवरदेव, यंदा कर्तव्य आहे वाटतं. आणि राहुल म्हणाला, तुला कसं कळलं रे? तू काही मनकवडा आहेस की काय साल्या? मी नाही साला, पण माझ्या सालीवर नजर आहे ना तुझी, असं अर्जुन म्हणाला. आणि राहुलला काहीच कळेना आणि म्हणाला, म्हणजे काय म्हणायचं काय आहे तुला? कोण तुझी साली? आणि अर्जुन म्हणाला, अरे जी तुला आवडली आहे ती कोमल माझी साली आहे. आणि राहुल हसून म्हणाला, खरंच का रे? पण ती खूप हट्टी आहे रे. अरे तिने अजून होकार कुठे दिलाय? मला तर खूप आवडली आहे बघ ती, पण ती का नकार देते काय माहीत. आणि अर्जुन म्हणाला, पण मला माहीत आहे ना ती का नकार देत आहे. आणि राहुल म्हणाला, का, काय कारण आहे तिच्या नकाराचं? आणि अर्जुन म्हणाला, अरे तिला तिच्या अर्जुन जुजूसारखा नवरा हवा आहे. लग्न तेव्हाच करेन जेव्हा माझ्यासारखा मुलगा भेटेल, अशी प्रतिज्ञा घेतली आहे तिनं. आणि हे ऐकून राहुल म्हणाला, मग तिला म्हणावं आयुष्यभर वाट बघत बस, तिचं लग्न होणारच नाही, कारण तुझ्यासारखा तूच आहेस, तुझी शाखा दुसरी कुठेही नाही हे तिला माहीत नाही ना. आणि अर्जुन हसला आणि स्वतःची कॉलर टाईट करत म्हणाला, सो तो है. मग राहुल म्हणाला, गाढवा, अभिमान वाटतोय ना स्वतःचा? अरे तुझ्यामुळे आम्ही आता बिन लग्नाचं राहायचं की काय? जिला तिला फक्त तूच पाहिजेस, कॉलेजमध्ये सुद्धा सगळ्यांची क्रश होतास तू, आम्ही काय ब्रह्मचारी मरायचं का आता? राहुल त्याची खदखद मनापासून मांडत होता आणि अर्जुन खूप हसत होता आणि म्हणाला, आता माझा काय दोष त्यात राहुल, तूच सांग. मी तर कोणाकडे बघत पण नव्हतो आणि आत्ताही बघत नाही. आणि राहुल चवताळून उठत म्हणाला, तुझा नाही पण आमच्या या तोंडाचा दोष आहे ना. तू कसा चिकना गोरा हँडसम चॉकलेट बॉय, हिंदी सिनेमातल्या हिरोसारखा डॅशिंग बेधडक आणि स्मार्ट, आणि आम्ही असे शोलेमधल्या त्या सांभासारखे विलन, असंच वाटतं सगळ्या मुलींना. आता तर अर्जुन फार हसत होता, खूप गोड. आणि मग राहुल म्हणाला, आणि हे बघ, वरून तुझं असं दिलखेच सुंदर विलोभनीय गोड हसणं, मग मुली तुझ्यावर मरणारच ना. आणि अर्जुन हसत म्हणाला, राहुल्या मुलींचं जाऊ दे, पण तूच माझं इतकं कौतुक करतोयस हे ऐकून मला असं वाटतंय की तुलाच मी जास्त आवडलो आहे, हो ना? कोमल राहू दे, तू माझ्याशीच लग्न कर. आणि राहुलला ते पटलं होतं आणि हसून म्हणाला, भाड्या तू तर आवडतोसच मला, माझी जान आहेस तू. तुला सांगू का, आपल्या नेहमीच्या झाडाखाली आपण जमायचो आणि जोक झाला आणि तू जेव्हा टाळी देऊन डोळा मारत हसायचा तेव्हा ना सगळ्या बघणाऱ्या मुली जीव ओवाळून टाकायच्या तुझ्यावर. आणि क्लासरूममध्ये तो असला तरच मुली दिसायच्या, नाही तर शुकशुकाट असायचा. आणि अर्जुन म्हणाला, मला नाही बाबा माहीत, मी तर त्यांच्याकडे बघतही नव्हतो.
आणि राहुल म्हणाला, तू त्यांच्याकडे बघत नव्हतास ते तुझं झालं रे, पण आता या मुलींचं काय? कॉलेजमध्ये ज्या आवडायच्या त्याही आणि लग्नासाठी एक आवडली होती तीही तुझ्यावरच मरते. राहुल बोलायला धीट होता. सचिनसारखा लाजराबुजरा नव्हता. कॉलेजमध्ये सुद्धा खूप मुलींना पटवायचा प्रयत्न केला होता त्यानं, पण एकही पटत नव्हती. लव्ह मॅरेज करायची भारी हौस होती गड्याला. प्रेमात त्याचं नशीब आजमायचं होतं. तो दिसायला साधारण होता. रंग जास्त गोरा नाही आणि जास्त सावळाही नव्हता. मग काय, तो ज्या मुलीकडे बघायचा तिचं लक्ष त्याच्या शेजारच्या अर्जुनवर असायचं. एकदा तर एका मुलीने राहुलशी मैत्री करून त्याला बागेत बोलावलं होतं. कारण ते सगळे अर्जुनचे मित्र होते ना, आणि अर्जुनचे मित्र म्हणून त्यांना कॉलेजमध्ये खूप भाव होता. अर्जुनशी मैत्री करण्यासाठी, ओळख काढण्यासाठी यांचा उपयोग व्हायचा. अर्जुन मात्र कोणाशी बोलत नव्हता. म्हणून मग राजाला मिळवण्यासाठी तिने या वजीराला टार्गेट केलं आणि त्याच्याशी मैत्री केली. अर्जुन नावाचा मासा पकडण्यासाठी तिने राहुलला गळाशी लावला. त्याच्यासोबत फिरायची, हॉटेल, पिक्चर, डेट सगळं करायची. राहुलसुद्धा रॉयल गँगसोबत कमी आणि तिच्यासोबत जास्त दिसत होता. ती बोलता बोलता अर्जुनची सगळी माहिती काढायची. आणि राहुलही कधी नव्हे ते मुलगी प्रेमात पडली आहे हे पाहून हुरळून गेला होता. नुसता हवेत तरंगत होता. खाली जमिनीवर येतच नव्हता. सगळं सगळं सांगत होता तिला अर्जुनबद्दल. त्याला अजिबात तिचा डाव कळत नव्हता. व्हॅलेंटाईन डेला त्यानं तिला एक खूप महागडं गिफ्ट दिलं. आणखीन बरेच गिफ्ट दिली होती त्यानं तिला. आणि तिने मात्र अर्जुनच्या घरी व्हॅलेंटाईन गिफ्ट पाठवलं होतं, नाव न लिहिता. आणि अर्जुन चक्रावला, कारण कुणालाच त्याच्या घरचा पत्ता अजून तरी माहीत नव्हता. मग ही काय भानगड? कॉलेजमधली पीडा आता घरी आली होती. आणि हे कोणी केलं हे त्याला कळलं नाही. पण त्याने साफ दुर्लक्ष केलं. आणि एक दिवस सुट्टी असूनही प्रॅक्टिकलचा बहाणा करून ती म्हणाली, अर्जुनला घेऊन ये मला भेटायला, मी तुला माझ्या प्रेमाची कबुली देणार आहे. आणि राहुल तर आनंदाने बेशुद्ध पडायचा राहिला होता. आणि तो म्हणाला, अर्जुन तू चल सोबत, आज ती मला I love you म्हणणार आहे. आता मित्रासाठी एवढं तर केलंच पाहिजे, नाहीतर त्याचा मूड जाईल. म्हणून त्याच्या प्रेमाचा साक्षीदार होण्यासाठी अर्जुन त्याच्यासोबत गेला. आणि एका क्लासरूममध्ये अर्जुन, ती मुलगी आणि राहुल. राहुलचे कान खूप आसुसले होते तिचं I love you ऐकण्यासाठी. अर्जुनसुद्धा इकडे तिकडे बघत तिथेच उभा होता. त्याला तिथे थांबू वाटत नव्हतं, पण तीच म्हणाली, अर्जुन तू सुद्धा येथेच थांब. अर्जुनला मात्र काडीचाही रस नव्हता त्यांच्यामध्ये कबाब की हड्डी बनण्याची. पण त्याचाही नाईलाज झाला आणि तो थांबला आणि इकडे तिकडे बघत राहिला. राहुल मात्र लाजून खाली बघत होता. आणि हिने अचानक अर्जुनचा हात हातात धरला आणि त्यालाच म्हणाली, अर्जुन I love you. आणि आता राहुलला चक्कर यायला लागली होती. त्याची अवस्था छन से जो टूटे कोई सपना, जग सुना सुना लागे, जग सुना सुना लागे, कोई रहे ना जब अपना, या गाण्यातल्या शाहरुख खानसारखी झाली होती. आणि अर्जुनने मोठे डोळे करून अंगावर पडलेली पाल झटकावी तशी तिचा हात झटकला आणि म्हणाला, what nonsense, हे काय करतेस तू? त्याला असं काही होईल हे स्वप्नात सुद्धा वाटलं नव्हतं. आणि ती म्हणाली, अरे खरंच अर्जुन, मी तुझ्यावर खूप प्रेम करते, अगदी कॉलेजच्या पहिल्या दिवसापासून. आणि अर्जुन चिडून म्हणाला, मग राहुल सोबत करत होतीस ते काय होतं? आणि ती फार बेफिकीरपणे म्हणाली, अरे मी फक्त तुझ्यापर्यंत पोहोचण्यासाठी त्याच्यासोबत प्रेमाचं नाटक करत होते, त्याच्यात असं काय आहे जे प्रेम करावं? आणि अर्जुन म्हणाला, मग माझ्यात असं काय आहे जे माझ्यावर प्रेम करतेस? आणि ती म्हणाली, तू खूप हँडसम आहेस, गुड लुकिंग आहेस, स्मार्ट आहेस आणि तुझ्यापर्यंत पोहोचण्यासाठी मी त्याचा शिडी म्हणून वापर केला. आणि अर्जुनचं डोकं फिरलं. तो म्हणाला, तू त्याचा वापर केला आणि त्याच्या भावनांना पायदळी तुडवत आलीस. प्रेमात फक्त गुड लुकिंग असणं एवढंच असतं का? एवढंच पुरेसं असतं का प्रेम करण्यासाठी? आणि ती म्हणाली, हो, आणखीन काय हवं? तू खूप स्मार्ट आहेस म्हणून मला आवडतोस. आणि हे सगळं ऐकून राहुलला काही आश्चर्य वाटलं नाही, कारण हे तो नेहमीच ऐकत होता. फक्त वाईट वाटत होतं, कारण त्याच्या हृदयाचे हजार तुकडे झाले होते. त्याचा लव्ह मॅरेजचा पहिला प्रयोग सपशेल फसला होता. आता अर्जुन होता म्हणून त्याला आधार वाटत होता, नाहीतर प्रेमात फसवला गेला म्हणून धक्का बसून कुठल्या तरी गाडीखाली सापडला असता. कारण खरंच त्याचं तिच्यावर प्रेम होतं. तिच्यासोबत लग्न करण्याची स्वप्न पाहत होता तो. आणि अर्जुन उपहासात्मक हसून त्या मुलीला म्हणाला, अगं तू इतक्या दिवस माझ्या मित्राशी प्रेमाचं नाटक करतेस आणि कशावरून आता माझ्यावर खरं प्रेम करतेस तू? हे पण नाटक असू शकतं ना तुझं? अरे नाही अर्जुन, मी खरंच तुझ्यावर खूप प्रेम करते, मला तुझी हार्ट क्वीन बनायचं आहे, असं म्हणून ती त्याचा हात पकडायला गेली. आणि अर्जुनने तिला रागात म्हणाला, stop, stay away from me, माझ्यापासून लांब राहा, पुन्हा माझ्या किंवा राहुलच्या आसपासही फिरकायचं नाही. तू प्रेमाचा खेळ मांडला आहेस आणि त्यात आम्हाला काडीचाही रस नाही. माझी हार्ट क्वीन बनण्यासाठी तू माझ्या मित्राचा हार्टब्रेक केलंस, कसली निर्दयी आहेस तू. तू माझ्याच काय पण कोणाचीच हार्ट क्वीन बनण्याच्या लायकीची नाहीस. आता तिचा चेहरा पूर्ण उतरला होता आणि तिला तसं पाहून राहुलला खूप भारी वाटत होतं. अर्जुनला मिळवणं इतकं सोपं वाटलं की काय हिला, मूर्ख कुठली, असं राहुल मनात म्हणाला. आणि राहुलकडे पाहून अर्जुन म्हणाला, चल राहुल आपण निघूया, का थांबायचं आहे अजून तुला इथं? आणि राहुल म्हणाला, थांब, मला थोडं बोलायचं आहे तिच्याशी. आणि अर्जुन म्हणाला, मूर्ख आहेस का रे तू, आता काय बोलायचं आहे, सगळं कळलं आहे ना तुला? तरी पण राहुल म्हणाला, थांब आलोच. आणि तो त्या मुलीकडे गेला आणि म्हणाला, हे बघ, उद्या कॉलेजला येताना तू मी जेवढी जेवढी तुला गिफ्ट दिली होती तेवढी सगळी घेऊन ये आणि मला परत कर. आणि हे ऐकून अर्जुन आणि ती मुलगी दोघेही आश्चर्यचकित झाले. आणि अर्जुन म्हणाला, राहुल आता काय उपयोग त्याचा?
ते गिफ्ट घेऊन तू काय करणार आहेस? आणि राहुल तिच्याकडे रागाने बघत म्हणाला, मी ते सगळं जाळून टाकणार किंवा ओढ्यात फेकून देणार, पण तुझ्याजवळ माझी कोणतीही आठवण नको, मला तुझी किळस येते. आणि हे ऐकून अर्जुन खूप हसायला लागला आणि दोघेही तिथून निघून गेले. राहुलसुद्धा रागीट होता, पण अर्जुन इतका डॅशिंग नव्हता, बोलायला हजरजबाबी होता. आणि बाहेर आल्यावर अर्जुन त्याला म्हणाला, नालायका, जिरली का आता तुझी प्रेमाची मस्ती? फिटली ना हौस लव्ह मॅरेज करण्याची? आता गुपचूप झक मारत अभ्यास कर. पुन्हा जर कुठल्या मुलीच्या नादी लागलास तर तिच्या देखतच तुडवून काढीन मी तुला. मग काय जायची ती इज्जत जाऊ दे तुझी. तुमच्या आडून माझ्यावर हे असे हल्ले होतात, कळलं? आणि राहुल म्हणाला, नुसती जिरली नाही, कळच मारली माझी तिनं. आता पुन्हा कुठल्या मुलीवर प्रेम करण्याचा गाढवपणा आयुष्यात करणार नाही. आता आधी लग्न करायचं आणि मग तिच्यावर प्रेम करायचं. लव्ह मॅरेज करण्यापेक्षा आधी मॅरेज अँड then love. जी पण बायको होईल तिलाच आपल्या प्रेमात अखंड बुडवून टाकायचं, असं म्हणून दोघेही हसायला लागले. आणि अर्जुन म्हणाला, राहुल खरंच तिनं ती सगळी गिफ्ट आणून दिली तर काय करशील? आणि राहुल म्हणाला, काय करशील म्हणजे? अरे माझा पैसा तिच्यावर उधळला आहे मी. सगळं नाही पण जेवढं परत मिळतंय तेवढं तरी घेऊ दे. त्या वस्तू कुठल्याही गरजू माणसाला देऊन टाकेल. आणि अर्जुन त्याचा हा गुड थॉट ऐकून फार हसायला लागला. आणि आताही राहुलचं बोलणं ऐकून फार फार हसत होता. आणि राहुल म्हणाला, पण अर्जुन तू तेवढा सक्सेस झालास बघ तुझं प्रेम मिळवण्यात, you are lucky guy. आणि अर्जुन म्हणाला, अरे योग्य माणसावर प्रेम केलं की कोणीही सक्सेस होणारच, पण आपल्या प्रेमासाठी योग्य माणूस निवडण्याची नजर असावी लागते. आणि राहुल म्हणाला, आणि ती नजर आमच्याकडे नाही, आता तूच निवडून दे बाबा आमच्या प्रेमासाठी योग्य माणूस. आणि अर्जुन म्हणाला, हो त्यासाठीच तर फोन केला आहे, कारण कोमलचं लग्न तुझ्याशी व्हावं अशी माझ्या बायकोची इच्छा आहे, आणि माझ्या बायकोची इच्छा आहे ती मी पूर्ण करणारच. तिला खात्री आहे की तू कोमलला फार सुखात ठेवशील, आणि माझ्या बायकोची इच्छा मी पूर्ण केली नाही असं कधी झालंच नाही. आणि मयुरी वहिनीचा आपल्यावर इतका विश्वास आहे हे ऐकून राहुलला खूप छान वाटलं. आणि तो म्हणाला, पण अर्जुन तरीही कोमल नाही म्हणाली तर? तिला समजून सांग की तुझ्यासारखा नवरा दुसरा कसा मिळू शकतो तिला. तू तूच आहेस ना, आणि एकच आहेस का? आता पुन्हा लग्न करणार आहेस का तू? मग अर्जुन म्हणाला, नको बाबा, तसा काहीही इरादा नाही, पण ऐक, तू उद्या घरी आहेस ना? हो का रे? मग उद्या माझ्या घरी ये, उद्या रविवार आहे ना, सुट्टी आहे. आणि राहुल म्हणाला, का, कशाला? राहुल्या सांगितलं तेवढं करत जाणार आहे. तुला कोमलशी लग्न करायचं आहे ना? हो, राहुल हुरळून म्हणाला. मग उद्या घरी ये, जास्त प्रश्न विचारू नकोस. आणि ठीक आहे असं म्हणून राहुल म्हणाला, येतो मी.
पण अर्जुन तुझी साली माझीच घरवाली झाली पाहिजे, कळलं? आणि अर्जुन म्हणाला, माकडा, ती काय नोट्स आहे का अशी मलाच पाहिजे म्हणून हक्काने मागायला? तू ये उद्या, मग बघू काय ते. आणि राहुल हसला, बाय म्हणत फोन ठेवून दिला. आणि त्याला आता कुठेतरी आशा वाटत होती की त्याचं लग्न कोमलशी होणारच. राहुलच्या घरच्यांना सुद्धा कोमल पसंत होती. राहुलला तर ती पहिल्या नजरेत आवडली होती. थोडीशी बालिश होती, हट्टी वाटत होती, पण मस्त होती. आणि त्याने अर्जुनच्या घरी निघायची तयारी केली. आणि मयुरीनेही तिच्या मावशीला फोन करून कोमलला घेऊन आमच्या घरी ये असं सांगितलं. आणि आज रविवार असल्याने अर्जुनला सुट्टी होती. खूप दिवस झालं तो शेताकडे फिरकला नव्हता. आणि तो मयुरीला म्हणाला, मयू, मी आज आपल्या शेतात जाऊन येतो, तू येणार आहेस का? आणि ती म्हणाली, नाही नको, तुम्हीच जा. मग अर्जुन म्हणाला, का गं, चल ना तू पण, तुला भेटलं की सगळ्यांना बरं वाटतं, किती मायेनं विचारपूस करतात तुझी. मी एकटा गेलो की तुला का नाही आणलं असे सगळं म्हणतात. आणि मयुरी म्हणाली, आले असते हो, पण खरंच मला खूप कामं आहेत. आणि आज राहुल भाऊजी आणि कोमल मावशी पण येणार आहे ना, मी त्यांच्यासाठी काहीतरी छान छान जेवण बनवते ना, पुढच्या वेळी आपण नक्की जाऊया आणि तुम्ही पण लवकर या, ते यायच्या आत. आणि अर्जुन हसत म्हणाला, हो ठीक आहे, मग मी सचिनला घेऊन जाऊन येतो. आणि अर्जुननं सचिनला घेतलं आणि निघून गेला. तोपर्यंत मयुरी आणि लताने जेवण बनवायला सुरुवात केली. आणि दुपारी 3 वाजता दारावरची बेल वाजली. मयुरीने दार उघडलं तर दारात कोमल आणि तिची मावशी होती. आणि मयुरीला पाहून कोमल खूप खुश झाली. ताई कशी आहेस तू असं म्हणून ती तिच्या गळ्यात पडली. अगं किती गोड दिसतेस, खूप खूप क्यूट, गाल बघ किती छान गोल गोल दिसतात. आणि अर्जुन जुजू कुठे आहेत, मला त्यांना भेटायचं आहे, कोमलने विचारलं. कोमलला आणि मावशीला पाहून मयुरीला सुद्धा खूप आनंद झाला. आणि मयुरी म्हणाली, अगं तुझे जिजू घरात नाहीत, ते बाहेर म्हणजे आमच्या शेतात गेले आहेत. आणि कोमलने चेहरा पाडला.